हे श्री माझा पाकिट नाही धर. तुझा मित्र उतरलं उतरलं.
कसलं पाकिट?
अरे गोले दोन धर.
गोळ्या.
आणि आणि आता आम्ही ना महाडमध्ये आलोय आणि महाडमध्ये उभा मारुतीच्या इथे आमचं हे दुकान आहे प्रदीप जागडे करून नावाने. आणि ही माझ्या मोठ्या दिरांची मुलगी आणि हे त्यांचं किराणा मालचं पूर्ण शॉप आहे. आणि किती बघा छान आणि मुंबई फॅशन व्यवस्थित असं बनवलंय त्यांनी. आणि बाकीचे मेंबर अजून वरती घरी आहेत. आणि दिरा मोठ्या दिरांचं तीन नंबर मुलगा.
हा चालेल चालेल चालेल.
हा कोण द्या गोलू मोलू माझ्यासारखा.
हा नेतोय का? हो आवाज. हा ओके.
पावडर नाही वाटतं लावली.
आणि आता मी महाड सिटीमध्ये आलोय आणि इथे समोर बघताय तुम्ही हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय. आणि आम्ही शिवाजी चौकात उभे आहोत. इथून आता आम्ही महाड बाजार करणार आहोत. जरी ना
तिला दहा दिले, वीस मागत होती, दहा देतो काय बोलला.
क्लोजच आहोत.
आणि हे भाजलेले दोनशे
पन्नास.
कच्चे आहेत ना आंबे?
कुठे गेला का?
हा?
मेन बाजारपेठ
आणि हा आहे मा बाजारचा महाडचा बाजार.
राईट साईडला शीतल.
तो इकडनं जाऊ की तिकडं जाऊ, इकडनं एक रस्ता आहे ना.
या बाई.
चल.
मला माहिती ना पलशेवर मला तू झोपा सांगणार ती बोल तुला पाहिजे.
हम्म. शेंगटी असणार.
मला दे पाव पाव किलो.
हम्म.
दादा बारकी पिशवी
पन्नास साठ आणि शंभर.
फुल पंधरा अशी
दोन चार महिने घरी राहिले तर तो बदलत नाही, अशी क्वालिटी.
एवढी पिशवी
आणि ती चाळीस वाली कशी चाळीस वाली पण पाव किलो.
एकशे वीस रुपये पाव किलो. जोडी आहे.
तीन दिवस कुठं? एक डोली साठ रुपये पाव.
ही पाव किलो दे. आणि अप्रोजी दे.
कोणतं पीस?
ही आंबाडी आहे, ही शंभर पाव.
काय बोलता त्याला बोला तुम्ही?
एकशे वीस रुपये.
हो भाऊ.
ही डोबा डोबा बसवणे
आता ही दिले, ही देऊ काय?
ही नको, ती दे.
आणि जवला कसं आहे?
चांगली आहे ना?
पन्नासला पावशेर, पन्नास रुपये पाव.
ही काय बरोबर
नरम नाही ना पडत.
नाही नाही नाही, बोंबलाला तुमच्या घरी नेल्यानंतर एक तास ऊन द्यायला लागतं, नाही तर त्याला एक कीड
ना वजन केलंय ना वाशीतला धावता का?
हा ते डोके वगैरे काढून ठेवले तरी
किंवा पाखरू गोडवा होतो.
हा,
चांगले.
काय माहिती ऊन नाही ना दिलं तुम्ही, असं मी दिलं आणि कागद बांधलं ना का गोडवा असतो त्याला, पाखरू किंवा कीड तयार होते आणि ऊन दिलं का खराब होत.
बरं, लाल सुकट ती चांगली आहे ना?
ऊन नाही ना.
हा, गावरान आहे, गावरान.
हा, मग ती पाव किलो द्या. चवला द्या. आणि ते बोंबील कसे?
बोंबील एकशे सत्तर रुपये पाव आहे. हे पाव किलो देऊ
हा.
हा ते
पन्नास रुपये. फक्त याला ऊन द्या, मात्र तुमचा वापर कमी असेल ना तर ऊन द्या.
इकडे दे पैसे. हो हो, ते नाही आम्ही डोकी वगैरे काढूनच आता आम्ही डोकी वगैरे मोडूनच थोडी बोल.
हा, त्याला काय करायचं, बनवताना मीठ कमी टाकायचं, चांगलं होतं, चांगलं थपथपीत बनवलं ना, झिरवी बनवलं ना तर एकदम साठ रुपये पाव पाव किलो
हो माहिती आहे, रस्ता छान होतो. कशी ही पाव किलो? मग ही घेऊ पुन्हा खाना.
बघा तिकडं तेच आहे ना पण.
एकदम नॉर्मल.
हा तो तोच मासा आहे.
काय सुकं बनवतं का कालवण?
हो, तसंही तुम्ही फ्राय मध्ये झिरवीमध्ये बनवलं चव चांगली लागते.
जास्त नाही,
पाव किलो देतो साठ रुपये.
जास्त येईल.
मग मिरची द्या ना.
तुमची नाही कमी, ती कमी येते. हे बघा दाखवतो ना, हे बघा साठ रुपयाची क्वांटिटी किती द्यायची दाखवतो ना, मग कमी करा.
हा चालेल, आम्हालाच चालेल.
राहत नाही होते आमच्याकडे लगेच.
नाही, हे टिकतं, याला काय नाही होत. हे बघ, हे साठ रुपयाची क्वांटिटी, साठ रुपयाची क्वांटिटी आहे तुमच्याकडे आहे.
ओके, बस बस.
तुम्ही बोला. ही अशी घेतली तीनशे रुपये बघा. मग कमी करून देईन, पण खाडीची आहेत, मसला श्रीवर्धनची, इथल्या पाण्याची नाही.
ते किती सहाशे?
सांगितलं सहाशे, तुम्ही बोला. माझ्याच आहे एकदम खाशी.
एकच मोठा आहे मावशी त्याच्यामध्ये.
आठवण काढशी, मादी आहे ती मादी बघा.
मादी आहे ते.
ह्याला लय आवडतात, हेच खातो.
त्या नदीच्या असताना त्या केमिकलच्या त्या वाशे.
मग खेकड्यावरनच लय खातो तो खेकडे. मी महाडमधून आलोय आणि महाडमधून आता आम्ही संध्याकाळीसाठी खेकडे घेऊन आलोय बनवायला.
एक उचल ना मम्मी.
आणि बघा
ए भाई.
त्यांनी एकत्रच त्या मावशीने आम्हाला खेकडे बांधून दिलेत.
येस.
आणि त्या मावशी दापोलीच्या होत्या. हे बघा, अडीचशेला सहा खेकडे भेटले ते. मग मी आता हे सर्व दांगे वगैरे तोडून याचे रस्सा करणार आहे आणि मी ते मसाला करायला घेतला आहे ते याच्यासाठी खास. थोड्या वेळाने आता आपण रेसिपी दाखवू तुम्हाला. मी पहिले सुरुवातीला हे खेकडे साफ करून घेणार आहे. ह्याचे आता आपण हे असे डेंगे मोडून घ्यायचे पटापट.
त्यांना एकत्र बांधून दिलेले आहेत ते, आणि सोडवले ना तर ते मग पळत सुटतील एकमेकावर, एकत्र बांधलेले आहेत ते. आता मी असे पटकन डेंगे मोडल्यानंतर साफ करून घेतले का मसाला रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता इथे मी खेकड्याचा रस्सा फोडणीला घालते. आता आपण कांदा वगैरे यामध्ये तेलावर घालून वाटण घे परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये खेकड्याचे डेंगे जे आहेत त्याचा रस्सा वाटलेला तो घालून घ्यायचा आहे. आणि आता इथे बघू शकता मी यामध्ये सर्व खेकड्याच्या रस्स्यामध्ये डेंगे पेंदे वगैरे टाकलेले आहेत. आणि थोडा वेळ उकळी येईपर्यंत आता आपल्याला ठेवायचं आहे. आणि छान अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेसिपी रेडी. आणि बघा इथे रेडी होत आलेला आहे आता आपला रस्सा. आणि बघा छान असं वास सुटला आहे सुंदर असा. आणि ह्या खेकड्याचे हे हा कलर चेंज झाला की समजायचं बरोबर शिजत आले ते. आणि सुंदर असा वास सुटलाय रश्श्याचा. आणि ही रेसिपी यातच तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ देखील कसा आहे वाटला असेल हे देखील कमेंटमध्ये सांगा.